करणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, आई वडील ज्यांनी शिक्षण घेतलं नाही अशा गरीब कुटुंबात जन्माला आल्यानंतर स्वतःच्या हिमतीवरती, कर्तृत्वावरती या गावामध्ये आणि नंतर तालुक्यामध्ये ज्यांनी स्वतःच्या नेतृत्वाची चुणूक दाखवली असे प्राध्यापक वामनरावजी माने साहेब, त्यांचा आणि स्वर्गीय आबासाहेबांचेही चांगले संबंध होते. आणि आमच्या सांगोला नगरीतला एक शिक्षक पंकज मस्के सर आपल्या संस्थेमध्ये आहेत, त्यांनी मला खूप वेळा फोन करून आग्रह केला आणि सांगितलं की आबासाहेबांचे आणि माने सरांचे चांगले संबंध होते. आबासाहेब याच्या अगोदरच्या दोन कार्यक्रमाला त्यांनी येऊन या ठिकाणी उपस्थिती लावली होती आणि माझी नैतिक जबाबदारी या नात्याने आज मुस्लिम बांधवांचा ईदचा सण आहे आणि मालक आपल्याला माहीत आहे, आता कार्यकर्त्यांची आणि मतदारांची एवढी पुढाऱ्याकडून अपेक्षा वाढलेली आहे. अशा महत्वाच्या क्षणी सुद्धा स्वर्गीय आबासाहेबांनी ज्या कुटुंबाशी नातं जपलं त्या कुटुंबातल्या प्रमुख व्यक्तीच्या वाढदिवसाला येणं ही माझी नैतिक जबाबदारी समजून मी या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या मतदारसंघातले सुद्धा या ठिकाणी बरेचसे पदाधिकारी मंचावर आहेत, समोर आहेत, पण एखाद्या शेतकरी कुटुंबातला सुपुत्र स्वतःच्या कष्टावरती आणि सुधाकर पंत मालक आणि त्यानंतर परिचारक मालकांच्या, प्रशांत मालकांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये 3 वेळा पंचायत समितीचे सदस्य होतात. मालकांच्याच मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आग्रहामुळं 2 वेळा सभापती होतात आणि या कार्यकाळामध्ये या आपल्या भागाचा विकास करत असताना या तालुक्यातल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, वंचित, नाही रे वर्गाचं प्रतिनिधित्व म्हणून त्यांनी त्यांची सभापती पदाची 5 वर्ष घडवली आणि इथल्या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला न्याय द्यायचं काम केलं. त्याचबरोबर त्यांच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या भागातल्या आणि पंचक्रोशीतल्या गोरगरीब जनतेच्या मुलामुलींना शिक्षण देण्याचं काम केलं. निश्चितपणे अशा थोर व्यक्तींचा आपण अमृत महोत्सव वाढदिवस साजरा करतोय. माझ्यासारख्या तरुणाला यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. त्यांच्यावर बोलण्या इतकी माझी योग्यता आहे की नाही माहीत नाही, पण निश्चितपणे वामनराव माने सरांना संपूर्ण पंढरपूर तालुक्याने पाहिलेलं आहे. आज शिवाजीराव बागल साहेबांनी त्यांच्यावरती पुस्तक लिहिले आणि प्रकाशन केले आमचे मित्र इंद्रजित घुले सरांनी. आपण ते सर्वांनी पुस्तक वाचणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा राजकारणामध्ये गरीब कुटुंबात शेतकऱ्याच्या घरामध्ये जन्माला आल्यानंतर आपण राजकारणात यशस्वी होऊ की नाही याचा एक न्यूनगंड निश्चितपणे गावगाड्यातल्या त्या तरुण माझ्यासारख्या सहकाऱ्यांना असतो. पण ज्या पद्धतीनं वामनराव माने सरांनी आपली कारकीर्द गाजवली त्याची इतिवृत्तांत या पुस्तकात आहेत. निश्चितपणे तरुण सहकार्याने त्याचं वाचन करावं आणि आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये राजकारणात यशस्वी होण्यासाठी त्या पुस्तकातून मार्गदर्शन घ्यावं अशी मी छोटीशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी माझ्यासारख्याला बोलवलं, मान सन्मान दिला, आपल्यात मिसळण्याची संधी दिली, त्याबद्दल संयोजक मंडळाचा अंतःकरणपूर्वक आभार मानतो. आणि जाता जाता प्रशांत मालकांना मी एवढीच विनंती करेन, ज्या माणसाने, ज्या कुटुंबाने जीवनभर निष्ठावंत राहून आपल्यासारख्यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेची सेवा केली, त्या कुटुंबाकडे शेवटपर्यंत आपले हात, आशीर्वाद आपले राहू द्यावेत आणि पांडुरंगाला प्रार्थना करेन की निश्चितपणे आज अमृत महोत्सव साजरा होतोय. पुढच्या 25 वर्षाने मी या ठिकाणी येईल आमदार होऊनच आणि तुमची शंभरी आपण चांगल्या उत्साहात साजरी करूया अशी पांडुरंगाला प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.